लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आरक्षण बचाव समितीचा विविध प्रलंबित मागण्यांसाठी नाशिकमध्ये मोर्चा. nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षण बचाव मोर्चा धडकला. 1 ऑगस्ट 1924 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाबाबत जो निर्णय दिला आहे, त्यामुळे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या संदर्भात अतिशय गंभीर स्वरूपाचा निर्णय दिला असून तर या निर्णयाबाबत सुधारणा करावी. दिनांक 20 सप्टेंबर रोजी आरक्षण बचत कृती समिती nashik यांच्या वतीनं आरक्षण बचाव धडक मोर्चाचं आयोजन BD Bhalekar मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आला होता. यावेळी अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण करणे आणि अनुसूचित जाती जमातींना क्रिमीलेयर नियम लागू करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्यासाठी सरकारने संसदेच्या माध्यमातून कार्यवाही करावी, यासह इतर मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलं. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना भारतीय संविधानाच्या मूलभूत अधिकारांमधील कलम 15 आणि 16 अन्वये प्रदान केलेल्या प्रतिनिधित्वाकडे लक्ष वेधण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण हे संविधानिक तरतुदीनुसार मान्य असल्याचा निष्कर्ष काढलेला आहे. हा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने अंमलात आणल्यास अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या न्याय हक्कांवर गंभीर परिणाम होतील. मूलभूत अधिकारांमधील कलम 15 आणि 16 अन्वये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या प्रतिनिधित्वाचा हक्क आर्थिक निकषावर नव्हे तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाच्या निकषावर निश्चित करण्यात आलेला असल्याचे मांडण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर शासकीय आणि सार्वजनिक सेवा उद्योगांचे खाजगीकरण आणि ठेकेदारी पद्धत बंद करावी. महाराष्ट्रात पदोन्नतीतील आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी. सर्व प्रवर्गांच्या विद्यार्थ्यांना KG ते PG पर्यंतचे संपूर्ण शिक्षण समान आणि मोफत मिळण्यासाठी शिक्षण क्षेत्राचे राष्ट्रीयकरण करावे. शासकीय सेवांमधील सर्व रिक्त पदे तात्काळ भरावीत. कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायिक सेवांमधील भरतीसाठी घटनात्मक तरतूद करण्यात यावी आदी मागण्या निवेदनात करण्यात आल्या. यावेळी कामगार नेते करुणासागर पगारे, इंदिराताई आठवले, कामगार नेते अरुण भालेराव, ॲडव्होकेट विजय निरभवणे, प्राध्यापक गंगाधर आहिरे, दत्तात्रय गोतिसे, विष्णू लोहकरे, गौतम जाधव, रमेश पवार, नितीन भुजबळ, परेश पवार, एकनाथ मोरे, रखमाजी सुपारे, रमेश जगताप, रोहित गांगुर्डे, बाबासाहेब शिंदे, विनोद भडांगे, रमेश पाथरे, ॲडव्होकेट रवींद्र चंद्रमोरे यांच्यासह आरक्षण बचाव कृती समितीचे पदाधिकारी, सदस्य, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षण बचाव कृती समितीचा.
नाही कोणाच्या बापाचं,
संविधान आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं. बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरक्षण बचाव कृती समितीचा, आरक्षण बचाव कृती समितीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर शाहू महाराजांचा.
आरक्षण नाही. बोलो बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण में वर्गीकरण नहीं नहीं चलेगा.
उलट झालं त्या उलट.
आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा. हर जुल्म की टक्कर में jay bhim हमारा नारा है, नारा है, नारा है. हर जुर्म जुल्म की टक्कर में jay bhim.
jay bhim, जय रविदास, जय संविधान. आज 20 मार्च रोजी nashik येथे आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने भव्य असं आरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये चर्मकार समाज, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार हे सहभागी झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे हा SC समाजाला त्याचबरोबर चर्मकार समाजाला अजिबात मान्य नाही. पूर्वीचं जे आरक्षण आहे त्याच पद्धतीने चालू ठेवलं पाहिजे. आरक्षणामध्ये वर्गीकरण त्याचबरोबर क्रिमिलेयर हे अतिशय चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिलेली आहे या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा असा उल्लेख नाही की आरक्षणाचे वर्गीकरण करावे किंवा क्रिमिलेयर लागावे. म्हणून भारतभर आता आंदोलन सुरू झालेलं आहे आणि अनुसूचित जाती जमातीचे लोक हे जागृत झालेले आहे. हे जर सरकारने या निर्णयाच्या विरुद्ध हा निर्णय रद्द केला नाही तर भारतभर आंदोलन होऊन या सरकारला उलथून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण चर्मकार समाज, jay bhim समाज, SC बांधव, अनुसूचित जातीचे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आज तरी आम्ही थोड्या प्रमाणावर आहोत, परंतु याच्या पुढे राजकीय लोकांना आम्ही रस्त्यावर चालू सुद्धा देणार नाही किंवा त्यांना लोकसभा चालवणं, राज्यसभा चालवणं हे सुद्धा कठीण होऊन जाईल. अशा प्रकारचा आम्ही इशारा देतोय आणि लवकर सरकारने याच्यातच आपलं आरक्षणाविषयी चांगला निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा प्रचंड मोठं आंदोलन होईल आणि श्रीलंका, बांगलादेश सारखी परिस्थिती या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा इशारा आम्ही अनुसूचित जातीतर्फे, चर्मकार समाजातर्फे या ठिकाणी सरकारला देत आहोत. jay bhim, जय रविदास, जय संविधान.
जय संविधान.
1 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयाने SC आणि ST संवर्गाचं वर्गीकरण व्हावं आणि त्याचबरोबर त्यांनाही क्रिमिलेयर लागू करावा, अशा पद्धतीचं आपलं मत नोंदवलेलं आहे. त्या निर्णयाच्या मताच्या विरुद्ध संपूर्ण भारतभर आरक्षणाच्या निमित्ताने आंदोलन होत आहे. आज nashik शहरामध्ये देखील 20 सप्टेंबरला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण त्याविरोधात मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये nashik जिल्ह्यातील ST संवर्गातील, SC संवर्गातील विविध कर्मचारी, कामगार, त्याचबरोबर त्यांच्या विविध सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना सामील आहेत. हा मोर्चा बरोबर इथून 12 वाजता निघून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहे. या मोर्चामध्ये विद्यार्थ्यांसह महिला आणि त्याचबरोबर वाडी वस्तीतील अनेक लोक उपस्थित आहेत. या मोर्चाच्या निमित्ताने एक तीव्र त्या मताचं आम्ही निषेध व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष सातत्याने पेटवत ठेवणार आहोत. सर्वसाधारणपणे नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यस्तरावरती आरक्षण बचाव या संदर्भात एक दिवसाचं अधिवेशन देखील आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. या मोर्चाच्या निमित्ताने निश्चितच SC ST या संवर्गातील जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, कामगार आणि कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती होणारा हा जो अन्याय आहे त्याविरुद्ध आम्ही हा बुलंद आवाज उठवण्याला सुरुवात केलेली आहे. निवेदनामध्ये विविध प्रकारच्या मागण्या आहेत. जसं आरक्षण महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर नवीन आर्थिक धोरणानुसार आपल्याकडे जे खाजगीकरण सुरू झालेलं आहे, त्या खाजगी उद्योग व्यवसायात देखील SC ST कर्मचाऱ्यांचं आरक्षण पुनश्च लागू करावं, अशा संदर्भातली देखील मागणी करण्यात येणार आहे. हा मोर्चा हा आज जरी होत असला तर इथून पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपात आंदोलनं छेडली जाणार आहे. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.